नमस्कार. मे महिन्यापासून लागलेला पाऊस मध्यंतरीच्या काळामध्ये थोडीशी उसंत दिली. त्यानंतर जमिनीची मशागत वगैरे करून आपण दोन एकर दोडक्याचं प्लॅनिंग केलं होतं. साधारणपणे जमिनीची मशागत, खत व्यवस्थापन, मल्चिंग पेपर, बेड काढणे वगैरे, या मजूर ड्रीप असेल, या सर्व बाबींसाठी आपण आत्तापर्यंत एक लाख रुपये बियाणं असेल, एक लाख रुपये आत्तापर्यंत खर्च केला होता. सीड ट्रीटमेंट करून आपण बियाणाची चार दिवसापूर्वी लागण केली आणि त्यानंतर जो पाऊस झाला त्या पावसामध्ये अतोनात नुकसान झाले आणि प्लॉट पूर्णपणे आपला डिस्टर्ब झाला. आणि आपण पाहतोय की खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण आपल्या प्लॉटचं नुकसान झालेलं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. तरी पण आपण याच्यातून हार न मानता पुन्हा एकदा नवीन बियाणाची लागवड करून पुन्हा एकदा नव्या उमेदीने आपण प्लॉटची लागण करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.